हर हर महादेव. सर्वांना सस्नेह निमंत्रण. शिवमय होईल कोपरगाव. भगवान श्री सोरटी सोमनाथ यांचे हजारो वर्ष जुने मूळ ज्योतिर्लिंग कोपरगावात येत आहेत. तरी कोपरगाव तालुक्यातील सर्व भाविक भक्तांनी ऐतिहासिक पुरातन काळातील या दिव्य शिवलिंगाचे दर्शनाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. वेळ 29 जून सकाळी 8:30 वाजता, महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन हॉल, साई कॉर्नर, कोपरगाव.
श्री साईबाबा संस्थान शिर्डीचे माजी विश्वस्त, संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जोपासणाऱ्या संजीवनी उद्योग समूहाच्या वतीने कोपरगाव बस स्थानकावरील विश्रामगृहासाठी आवश्यक असणारे बेड भेट देण्यात आले आहे. हा उपक्रम म्हणजे एक औपचारिक उपक्रम नसून कोपरगाव शहरातील सार्वजनिक सेवा क्षेत्रातील काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या आरोग्य व विश्रांतीसाठी दाखवलेली खरी सामाजिक जाणीव आहे. प्रवाशांनाही आवश्यक त्या सुविधा मिळाव्यात यासाठी संजीवनी युवा प्रतिष्ठान, संजीवनी उद्योग समूह आणि युवा नेते विवेक कोल्हे व सातत्याने कार्यरत असते. बिपिनदादा कोल्हे यांच्या वाढदिवसाला औचित्य साधून संजीवनीच्या दूरदृष्टी आणि प्रेरणेने राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचे कोपरगाव व परिसरात सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी अमृत संजीवनी शुगरकेन ट्रान्सपोर्ट कंपनीचे चेअरमन पराग संधान, भारतीय जनता पार्टी शहराध्यक्ष वैभव आढाव, कोपरगाव बस स्थानक आगार व्यवस्थापक अमोल बनकर, डेपो मॅनेजर अविनाश गायकवाड, माजी शहराध्यक्ष DR Kale, Dilip Darunkar, Rajendra Shinde, Balasaheb Narode, Ravindra Pathak, Rajendra Sonawane, Jitendra Ranshur, Bablu Wani, Sandeep Devkar, Gopi Gaikwad, Rajendra Bagul, Satish Ranade, Nisarbhai Sayyad, Kailas Khaire, Hashambhai Patel, Shankar Birade, Khaliqbhai Qureshi, Fakir Mohammed Pailwan, Swapnil Manjul, Akash Waje, Jayprakash Awhad, Sachin Sawant, Santosh Sable, Pramod Narode, Chandrakant Waghmare, Sagar Jadhav, Sujal Chandanshiv, Rakesh Kale, Mahesh Khamkar, Saurabh Hote, Shubham Waje, Prabhudas Pakhare, Bunty Pande, Amin Shaikh, Rajendra Gangule, Ajay Shardul, Rajendra Adhav, Shubham Sonawane आदींसह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
आज माननीय बिपिनदादा कोल्हे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ST कर्मचाऱ्यांसाठी, ड्रायव्हर व वाहक यांच्यासाठी संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या मार्फत 11 बेडचं लोकार्पण करण्यात येत आहे. तसं जर बघितलं तर या ST स्टँडचा कायापालट करण्यासाठी कोपरगावच्या प्रथम महिला आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे यांनी बरेचसे परिश्रम घेऊन या बिल्डिंगसाठी निधी मंजूर करून आणला होता व ते आज मूर्तरूप आपल्याला दिसत आहे. या बिल्डिंगचे पाहणी करण्यासाठी ज्यावेळी विवेक भैया कोल्हे आले, त्यावेळी त्यांनी जे बाहेरगावून ड्रायव्हर व कंडक्टर येतात, त्यांची झोपण्याची व्यवस्था बघितली असता ती प्रचंड हालाखालीची होती. तसं बघितलं तर हे जे ड्रायव्हर कंडक्टर हे कोपरगावचे नसून बाहेरगावचे होते, परंतु एक माणुसकीच्या भावनेतून त्यांनी या ड्रायव्हर आणि कंडक्टर यांच्या आरोग्याचा आणि सगळ्याचा विचार करता हे 11 बेड लोकार्पण करण्यात आलेले आहे. आदरणीय बिपिन दादांचा वाढदिवस कायमच सामाजिक उपक्रमातून होतो. आज सुद्धा बऱ्याच ठिकाणी ब्लड डोनेशन कॅम्प असतील, आरोग्य तपासणी शिबिर, वृक्षारोपण. आदरणीय बिपिन दादा वाढदिवसाला दरवर्षी आवाहन करता की ते स्वतः कधी हार तुरे फुलं न घेता शालेय वस्तू वह्या आणण्याचं आवाहन करतात आणि स्वतःही जवळजवळ 1 लाख वह्यांचं वाटप तालुक्यातल्या झेडपीच्या शाळा ज्या असतील तिथं ते वाटलं जातं. आता त्याचे काही उदाहरण बघितले तर काही विद्यार्थी ते शिक्षण घेऊन आज इंजिनियर पर्यंत पोहोचलेले आहे. अशा इतक्या वर्षापासून हा कार्यक्रम चालू आहे आणि आज पण विविध भागात सामाजिक उपक्रम चालू आहे. इथून पुढे हे सामाजिक उपक्रम विवेक भैया कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली व संजीवनी प्रतिष्ठानच्या मार्फत चालतच राहणार आहे. तसेच आमचे थोर मार्गदर्शक माननीय बिपिनदादा कोल्हे यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप आरोग्यदायी शुभेच्छा ही साईबाबाचरणी मी प्रार्थना करतो. हे माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज कोपरगाव आगारामध्ये संजीवनी उद्योग समूहाच्या वतीने माननीय बिपिनदादा कोल्हे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच विवेक भैया कोल्हे यांच्या संकल्पनेतून ST आगारातील चालक वाहक यांच्या रेस्टरूममध्ये चालक वाहकांना झोपण्यासाठी 11 बेड आज प्रातिनिधिक स्वरूपात संजीवनी उद्योग समूहातर्फे सन्माननीय संधान साहेब तसेच त्यांचे सहकारी यांच्या वतीने आज कोपरगाव आगारकडे सुपूर्द करण्यात आले. निश्चितच संजीवनी उद्योग समूहाच्या वतीने चालक वाहकांसाठी एक मायेचा एक फुलाची पाकळी या स्वरूपात आज जे त्यांनी भेट दिले, निश्चितच ST कर्मचारी, ST प्रशासनाच्या वतीने आम्ही निश्चितच त्यांचे आभारी राहू. तसेच त्यांच्या स्तुत्य उपक्रमाबद्दल त्यांचे अभिनंदन. तसेच सन्माननीय आपले बिपिनदादा कोल्हे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मी ST कर्मचारी आणि प्रशासन यांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद.